दिवंगत लोकनेते केंद्रीय ग्रामविकास मंत्री गोपीनाथराव मुंडे साहेब यांनी स्थापन केलेला परळी पांगरी येथील वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना आज असं वाटतंय की सहकारामध्ये शेवटच्या घटका मोजतोय. खरं तर पंकजाताई मुंडे ह्या चेअरमन असलेल्या या कारखान्याची विक्री झालेली आता उजेडात आलेला आहे. 2 वर्षापूर्वी कारखाना चालावा, शेतकऱ्यांची सोय व्हावी म्हणून त्यांनी भाडेतत्वावर दिला त्यांच्या चेअरमन अध्यक्षतेखाली आणि आता 14 ऑगस्ट 2025ला डायरेक्ट त्याची विक्री झालेली आहे. 132 कोटी अगद्या कवडीमोल भावामध्ये हा कारखाना विकला गेला आहे. कुठल्याही ऊस उत्पादक शेतकऱ्यांना नोटीस न देता अथवा त्याची कायदेशीर प्रक्रिया न राबवता हा कारखाना विकला गेलाय. मुळामध्ये युनियन बँक ऑफ इंडियाने या कारखान्याला कर्ज दिलं होतं, त्यासोबतच इतर बँकाचे सुद्धा अनेक कर्ज आहेत. मात्र सरफेस ऍक्टची व्यवस्थित अंमलबजावणी न करता जिल्हाधिकाऱ्यांनी कुठल्याही बँकेला इतर कर्ज असलेल्या बँकेला नोटीस न देता परळीचं कार्यक्षेत्र सोडून अंबाजोगाई इथल्या सहदुय्यम निबंधक कार्यालयामध्ये या संचालक मंडळाने आणि युनियन बँकेच्या संचालक मंडळाने हा खरेदी विक्री करण्याचा या ठिकाणी मनसुबा पूर्ण केलाय. रेखा बाबुराव बोत्रे नावाच्या ओंकार ग्रुपच्या संचालक यांनी हा कारखाना विकत घेतला आहे. मुळामध्ये कुळ ऍक्ट म्हणजे सिलिंग ऍक्ट या ऍक्ट खाली जी जमीन आहे तिथं कवठळी तांडा तालुका परळी इथली कारखाना जिथं उभा आहे सध्या गोपीनाथ मुंडे साहेबांच्या समाधी स्थळासमोर, त्या कारखान्यामध्ये एकूण 251, 381, 382, 385, 386, 388 आणि 92 आपलं 379 या सर्वे नंबर मधील हेक्टर म्हणजे 21 जवळपास 54 हेक्टर जमीन यांनी भूसुधार कार्यालयाची परवानगी न घेता, भूसुधार कार्यालयाची परवानगी अवघी थोड्या गटामध्ये घेतली. 1,99,00,000 रुपये 78,000 एवढा स्टॅम्प ड्युटी शासनाला भरला. मुळामध्ये रजिस्ट्रारनी कुठल्याही सातबारावर कर्जाची बोजा असल्यावर त्याची नाहरकत अथवा नील सर्टिफिकेट असल्यावर त्याची खरेदी विक्री करता येते असा कायदा असताना सुद्धा त्याच्या डोळेझाक करून डोंबिवली नागरिक सहकारी बँक, खामगाव अर्बन बँक बुलढाणा जिल्ह्यातील Bhagyalakshmi Nanded bank, Nagar urban bank, Raigad जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि वैद्यनाथ अर्बन कोऑपरेटिव्ह बँक इथल्या सर्व बँकाचं लाखो कोटी रुपये कर्ज असताना देखील रजिस्ट्री कार्यालयामध्ये याची रजिस्ट्री झाली आणि सातबारावर त्याची नोंद घेण्यात आली. मुळामध्ये सरफेसी ऍक्ट राबवताना या सर्व बोजा असलेल्या प्रॉपर्टी या अगोदर नील करावे लागतात, म्हणजे निरंक करावे लागतात. ती कुठलीही सत्यता न पाळता केवळ शेतकऱ्यांचे ऊस उत्पादकाचे पैसे, साखर कारखाना कामगारांचे पैसे आणि इतर बँकाचे पैसे बुडविण्यासाठी कारखान्याच्या विद्यमान संचालक मंडळानं म्हणजेच पंकजाताई मुंडे चेअरमन असलेल्या संचालक मंडळानं या युनियन बँकेच्या संचालकासोबत आणि रेखा बोत्रे या ओंकार ग्रुपच्या संचालकासोबत संगनमत करून या इतर लोकांची देणी द्यायचीच नाहीत असा जाणीवपूर्वक हट्ट धरून हा कारखाना विकलाय. मुळामध्ये इथल्या आता ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न तयार झालाय. 3500 सभासद असलेल्या या शेतकऱ्यांचं 10,000 रुपये प्रत्येकी, कोणाचं 12,000 रुपये यांनी अनामत रक्कम ठेव घेतलेली आहे आणि 7,500 मूळ संस्थापक सभासद असलेल्या शेतकऱ्यांचा ऊस यंदा गाळप करायचा कुठं, हा मोठा यक्ष प्रश्न आहे. आणि या पुढची भूमिका अशी आहे, ऊस उत्पादकाच्या वतीने येणाऱ्या दिवाळीपर्यंत यांचे थकीत पैसे नाही दिले गेले, यांच्या ऊस गाळपाची सोय नाही केली गेली तर हायकोर्टामध्ये आम्ही यांच्या विरुद्ध पिटिशन करू आणि गोपीनाथ मुंडे साहेब यांची जिथं समाधी आहे पांगरी कारखान्यावर, त्या ठिकाणी बेमुदत आंदोलनाला दिवाळीपासून सुरुवात करू. आमची मुख्यमंत्री देवेंद्रजी यांना विनंती आहे, तुम्हाला काटामारी करणारी यादी तुमच्याकडे असेल, मात्र अशा प्रकारे शेतकऱ्यांना अंधारात ठेवून सरकारच्या नियमांना पायदळी तोडून कारखाने विकायला लागले, सहकाराचं या ठिकाणी वाटोळा करायला लागले, यांच्यासाठी तुम्ही साखर आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली एकदा समिती नेमा आणि या गैरव्यवहाराची चौकशी करा आणि दोषींवर गुन्हे दाखल करा. तुमच्या कोणालाही याच्यात सूट देऊ नका अशी त्यांना मी या माध्यमातून विनंती करतोय.
काय सांगाल, वैद्यनाथ कारखाना विक्री केल्याचा जो आरोप आहे तो तुम्ही करताय?
वैद्यनाथ सहकार साखर कारखाना मर्यादित पांगरी हा लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या संकल्पनेतून त्या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता. सदर कारखाना हा त्यांच्या पश्चामध्ये त्या ठिकाणचं जे काही शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी कामगारांच्या हिताविरुद्ध जे हिताच्या जे निर्णय घेणं आवश्यक होतं ते त्यांच्या हिताच्या विरुद्ध निर्णय घेतल्यामुळं तो कारखाना कर्जबाजारी झाला आणि युनियन बँक ऑफ इंडिया मार्फत तो ओंकार साखर कारखाना प्रायव्हेट लिमिटेड यांना तो विक्री करण्यात आला आहे. तर सदरचा जो कारखाना आहे तो दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी खरेदी खत दस्त क्रमांक 4966/2025 सह दुय्यम निबंधक कार्यालय अंबाजोगाई येथे नोंदवण्यात आलेला आहे. सदरचं खरेदी खत हे ऑफलाईन नोंदवल्यामुळं त्या ठिकाणी त्या कारखान्याची योग्य असं मूल्यांकन करण्यात आलं नाही आणि तो कारखाना 131 कोटी 98 लाख रुपयाला त्या ठिकाणी काडीमोल रकमेमध्ये विक्री करण्यात आल्याचं आमचं मत आहे.
आता काय मागणी करताय तुम्ही?
आमचं असं म्हणणं आहे की तो जो कारखाना विक्री केलेला आहे तो शेतकरी सभासदांच्या हिताच्या विरुद्ध निर्णय झालेला आहे. त्या ठिकाणी शेतकरी आणि सभासदांचे जे काही भांडवल आहे ते त्या ठिकाणी बुडाले दिसून येत आहे. त्याच्यामुळे सदरचा कारखाना हा राज्य शासनाने हस्तक्षेप करून तो खरेदी व्यवहार रद्द करण्यात यावा आणि शासनाकडून त्याला मदत द्यावी आणि तो कारखाना परत वैद्यनाथ सहकार साखर कारखाना जे मुंडे साहेबाचं स्वप्न होतं ते त्यांना साकार करण्यासाठी तो परत कारखाना वैद्यनाथ कारखान्याच्या नावाने हस्तांतर करण्यात यावा. आणि या कारखान्यासाठी म्हणजे या कारखान्याची जी मिळकत आहे, वैद्यनाथ सहकार कारखान्याची जी मिळकत आहे त्यातली काही जमीन ही ओंकार साखर कारखान्याला दिलेली त्या खरेदी खतात नमूद आहे. गोपीनाथ गडाची जमीन सुद्धा ती परत गोपीनाथ गडाच्या नावानं करण्यात यावी असं आमचं त्या ठिकाणी म्हणणं आहे.